नमस्कार, मी अजय सांगळे, बायफॅक्टर कंपनी प्रतिनिधी. आपण आज भांबेरी या गावात आलो आहोत. जनार्दन भाऊ ठोंबरे यांनी यांच्या ऊस पिकाला बायफॅक्टर कंपनीचे बायएक्सल डिओ हे खत वापरले होते. ते वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. आधी आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. राम राम दादा.
राम राम.
तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
जनार्दन रामराव ठोंबरे, भांबेरी, 9130187770.
तर तुम्ही खत वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल दिसले?
याच्यात असा रिझल्ट दिसला, तर आम्ही 20 वर्षापासून हे ऊसाचं पीक आहे आणि जवळपास आमची सारी पिढीच गेली आहे ऊसात. आम्ही लोकाचा लावला, घरचा लावला असेल, पण असं खत मी पाहिलंच नाही का इतका फुटवा, इतका शानदार कोंब. आणि हे ऊस लावल्यावर इतका गारा होता का असं वाटलं आम्हाला डबल हे मोगडा आणून काढा लागतं का टिपर. पण ते योग चांगलं, तुम्ही आम्हाला भेटले, ते खत दिलं, ते सांगितलं, ते रिझल्ट आम्हाला योग्य आला. याचा इतका फुटवा झाला साहेब, हे एका एका कोमाला चार चार पाच पाच कोम असे घालून आलेत.
हे दाखवा विकास.
किती किती बी कोमाला आलेत. आता समजी 10 असन नसन ते विषय वेगळा, पण असे कोम आणि इतका शानदार ऊस एक महिन्याचा कोणाचा जर असन, हे खताचा रिझल्ट इतका टॉप लेवलचा आहे.
नाही पण
हे काय असं काय तुम्ही आम्हाला काही दिलं नाही, काही घेतलं नाही, त्याच्यातलं काही विषय नाही, पण असा ऊसच नाही पाहायला मी.
बरोबर.
या खतमध्ये या खताचाच रिझल्ट आहे.
तर मग इथं तुम्हाला आता तुम्हाला इकडे रिझल्ट आहे, तुम्ही म्हणता तुम्ही तिकडे वापरलं नाही, तर मग न वापरलेल्या त्याच्यात काय बदल दिसतो हे पण एकदा सांगा.
याच्यातून आम्ही 4 साऱ्या सोडून बी दिल्या ते, असं म्हणजे काही क्लिअर नाही, फक्त रिझल्ट पाहण्यासाठी सोडलं होतं.
ते विकास त्या पण सर दाखव.
हे सऱ्या दाखवतो तुम्हाला मी आता. हा बघ, आता आपण ह्या सरीसला वापरलेलं आहे, हिला नाही वापरलं.
त्या सऱ्याला वापरलेलं नाही.
1 2 3 आणि 4 या साऱ्याला वापरलेलं नाही. आणि तुम्ही याच्यात पहा, बदल याच्यात लगेच दिसेल क्लिअर.
आणखी त्याच्यामध्ये पानाच्या फुट्यामध्ये किंवा याच्यामध्ये आणखी काही बदल, म्हणजे पानाची जी रुंदी आहे झाडाला.
फुटवा करतानाच कोंब त्याचा जाड आला, जाड आल्याच्या नंतर पुन्हा निघतानाच त्याची आता याची हाईट पहा, याची हाईट जवळपास 6 इंच खाली 6 ते 7 इंच हाईट झाली डायरेक्ट. आणि मग त्यांनी पान केलं, कोंब पण जाड आला.
बरोबर.
आणि हे कोंब बी पहा आता कसा आहे, याची क्वालिटी बी पहा. आणि तरी नंतर टाकलं याला त्या सऱ्याच्या, हा उशिरा टाकून सुद्धा ते म्हणजे आणि त्याचा तर विशेष नाही.
<laughs> उशिरा टाकून सुद्धा चांगला आला आणि आधी टाकले त्याचा तर पानाचा आकार आणि तिथं चांगलाच आहे.
आणि तरी रान भारी टिकून आहे.
म्हणजे चोपन वावराला सुद्धा त्याने
हा चोपण म्हणजे हे नांगराला सुद्धा जड घेत जातं हे वावर, इतकं वावर म्हणजे कडक हे वावर, डायरेक्ट चोपण आहे.
हा हा चांगले. तर बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
100% हेच खत वापरायला पाहिजे.
रिझल्ट चांगले आहेत.
रिझल्ट 101% आहे.
ऊसच नाही बाकीच्या पिकाला तुम्ही गव्हाला पण वापरलं.
कोण्या बी पिकाला टाका हे सोड, म्हणजे हे खत खताला धोरणाला लावते. माणूस कसं एखाद्या संपर्कात चांगला आला तर माणूस चांगलं होतं, तसं हे खत जमिनी सुद्धा धोरणात आणतं.
अच्छा अच्छा.
ही जमीन म्हणजे मी याला काहीच नाही, कापूस केला त्यात रुपया नाही राहिला, पण हे ऊसात तरी बरं वाट राहिलं मला, पिकाचा अंदाज आलाय.
ऊसाचा आपला टार्गेट काय ते पण सांगा एकदा शेतकऱ्यांना, म्हणजे आपल्याला तेवढं टार्गेट धरून चालायचं.
आपलं टार्गेट कमीत कमी इथं समजा आपलं 70 गुंठे वावर आहे, हे पूर्ण 70 गुंठ्यात माझा असा अंदाज 160 टन ऊस जायला पाहिजे.
100% आपण जर आपण नियोजन
हा तुम्ही आम्हाला वेळोवेळी सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, म्हणताना ते वापरू.
100% 100% काही अडचण नाही.
हा.
धन्यवाद.